तुम्हा सर्वांना माझा दंडवत प्रणाम. मी शुभांगी तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनल शुभांगी समाधानमध्ये. तर हा आहे सॅटर्डेचा व्लॉग. तर सॅटर्डेला मी हे शूट करून ठेवलं होतं, ते तुमच्यापर्यंत कदाचित लेटच पोहोचेल. तर आज सॅटर्डे आहे म्हणून मी संध्याकाळी ना चकली बनवायला घेणार आहे, म्हणजे साबुदाणे बटाट्याच्या चकल्या बनवायच्या आहेत मला. आणि दुसऱ्या दिवशी मला पापड पण बनवायचे, त्यामुळे म्हटलं रविवारी दोघं गोष्टी नाही पॉसिबल होणार आणि वातावरण पण खराब आहे, पण बटाटे आणून ठेवलेले आहेत, त्यामुळे बटाटे खराब होण्याच्या आत ते करायचे. त्यामुळे मी शनिवारी जे आहे रात्री बनवणार आहे चकल्या आणि मग सकाळी बटाट्याचे पापड बनवणार आहे. तर म्हटलं चला आपण व्लॉगला सुरुवात करूयात आणि मी चकल्या वगैरे कसं बनवते ते तुमच्यासोबत शेअर करूयात. तर माझ्याकडे जिरं संपलं होतं, तर इथे शेजारीच आमच्या घरात जवळच एकदम गुडविल मार्केट म्हणून आहे, तिथून आम्ही जिरं घेतलं आणि मला बाकीचे काही सामान पण हवं होतं, दही वगैरे त्या गोष्टी पण घेतल्या आणि सगळं घेऊन वगैरे घरी आलो. घरी आल्यानंतर तर आता मला जाम टेन्शनच आलं होतं की कसं होईल काय होईल, कारण घरी येत येत मला 5:30-6 वाजले होते. घरी आले एवढं सामान घेऊन आणि मस्त म्हटलं सगळं जाऊ द्या, मस्त इथे कॉफी आणि थोडा बनपाव खायला घेतला, कारण भूक पण लागली होती. आणि मी चहा बंद केलेला आहे आत्ता, मला जवळपास 3 महिने झाले चहा बंद करून, कारण मी ते म्हणतात आजीचं असं झालं तर सगळ्यांनी काही ना काही सोडलं, तर मला पण म्हणत होते की तू चहा सोड, कारण मी चहा खूप जास्त प्रमाणात पित होती. त्यामुळे मग विचार केला की ठीक आहे आपण असं नाही तर असं तरी करू शकतो. तर आता बंद केलेलं आहे, तर 1 वर्ष मी चहा पिणार नाही आहे. तर मला वाटलं तेव्हा मी कॉफी पिते किंवा मग दूध पिते, पण चहा अजूनपर्यंत मी स्पर्शही केला नाही आहे. म्हणजे सरांना बनवून देते, पण म्हणजे असं मला वाटतच नाही, इच्छाच होत नाही माझी. इथे तुम्ही बघू शकतात मी सकाळी जे आहे ना ते 1 किलो साबुदाणे इथे भिजवत घालून गेली आणि हे वेगळे भिजवलेत, आम्हाला आता साबुदाणेच बनवायचे त्यामुळे. आणि तिथून मार्केटमधून साखर पण संपली होती आणि असं लक्षातच राहत नाही, असं ऐन वेळेस तिथे गेल्यानंतर बघितल्यावर लक्षात आलं, म्हटलं चला साखर घेऊन घेऊया. आणि तिथे स्वीटमध्ये सरांनी गुलाबजामुन बघितले, तर म्हटले घेऊयात का, म्हटलं घ्या तुम्हाला घ्यायचे असतील तर. आम्ही पहिल्यांदाच आणलेत हे पॅकवाले, पण म्हटलं बघूयात आता, कारण घरी बनवायला पण वेळ नाही आहे, त्यामुळे मग पॅकिंगचेच घेऊन आलो. त्यानंतर हे सामान जे आहे ना ते जसंच्या तसं पडलेलं असतं, आणलं की 1-2 दिवस त्याकडे लक्षच जात नाही. पण म्हटलं आता आलेले आहेत पटपट तर ते एक भरून घेऊयात, नंतर परत जसं तसंच होऊन जाईल. त्यानंतर हा मसाला आणलेला आहे मी, खूप छान लागतो त्याची टेस्ट, बिर्याणी मसाला वगैरे आहे, शेवभाजी वगैरे, तर खूप छान टेस्ट आहे त्याची. आणि ते तिथेच मिळतात, मी दुसरीकडे बघितले डीमार्टला वगैरे, पण तिकडे नाही मिळाले ते, तर मग तिथून मी घेऊन आले आणि ते व्यवस्थित सगळं ठेवून दिलेलं आहे. त्यानंतर आता इथे जे भांडे उरलेले होते चहा वगैरे बनवलेले कॉफीचे आणि सकाळचं पण 1-2 भांडं होतं वाटतं, तर मग त्यामुळे भांडे वगैरे क्लीन करून घेतले, कारण नंतर परत पसाराच होणार आहे हे माहिती आहे. पण मग आता काय करता, ऑप्शन नसतं, जेवढे कामं असतात तेवढे आवरायलाच लागतात आणि ते आवरल्याशिवाय सगळी चिडचिड होते बघ घरात की हे काम बाकी आहे, ते काम बाकी आहे. सगळं क्लिअर झाल्यानंतर कसं फ्रेश वाटतं. आधीच घरामध्ये ठेवायला जागा नाही आणि त्यात हे सर बटाट्याचं ते पोतं घेऊन आलेले आहेत, आता त्याला कुठे ठेवायचं ते टेन्शन आलंय. म्हटलं ठीक आहे, घरचे आले का त्यांच्याजवळ देता येईल त्यांना, गावाकडे कशाला आणि कशाला कामात येईल असं. सगळे कामं मी आवरून घेतले आणि इथे मस्त आता निवांत पाणी पीत बसली आहे, कारण खूप तहान लागली होती. आणि कसं आहे ना, वेळोवेळी पाणी पिलेलं हे खूप शरीरासाठी चांगलं असतं, त्यामुळे मी आता खूप जास्त पाणी पिते. दिवसभरातून एक 3-4 लिटर पाणी पिलं गेलं पाहिजे. इथे मी खाली बसून पाणी वगैरे पिऊन घेतलं आणि उभं राहून पाणी नाही प्यायचं, खाली बसूनच प्यायचं असं मी वाचलेलं आहे. त्यामुळे मी आता जेव्हापासून वाचले तेव्हापासून खाली बसूनच पाणी पिण्याचा प्रयत्न करते. संध्याकाळी 6:30 6:45 झाले होते, म्हटलं चला आता अगोदर दिवा वगैरे लावून घेऊया देवाला आणि त्यानंतर मग कामांना सुरुवात करूया. मी बटाटे उकळत घातलेले आहेत, बटाटे शिजवतो दुसरे कामं करून घेते. तर इथे छान माझी देवपूजा वगैरे झालेली आहे आणि संध्याकाळी देवपूजा केल्यानंतर घर एवढं प्रसन्न वाटतं ना की खूप म्हणजे असं खूप छान वाटतं, एकदम प्रसन्न आणि खूप मस्त वाटतं घरामध्ये संध्याकाळी. त्यामुळे मी इथे देवपूजा वगैरे करून घेतली, धूप वगैरे लावून घेतलं. त्यानंतर मी कापूरदाणी जे आहे ना ती ऑनलाईन घेतलेली मीशोवरून, खूप छान आहे. जर तुम्हालाही मागवायची असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ती ऑर्डर करू शकतात. खूप छान आहे, मी भरपूर दिवसांपासून यूज करते आणि तुम्ही बघू शकतात ऑटोमॅटिक त्याच्यामध्ये ते कापूर जो आहे तो वितळतो आणि पूर्ण घरामध्ये खूप छान स्मेल येतो. आणि तुम्ही बघू शकतात बाहेरचं वातावरण किती छान वाटतंय, असं वाटतंय मस्त बसून राहावं गप्पा मारत सरांसोबत. पण आता एवढा वेळ नव्हता, म्हटलं चला पटपट कामांना सुरुवात करूयात. आणि मग लक्षात आलं की खिचडी बनवायची आहे, पण शेंगदाण्यांचं जे आहे ते नाही आहे, कूटच नाही आहे. त्यामुळे मग परत विचार केला की आता एकत्र बनवूनच ठेवूयात, असंही लागणारच आहे, आता सुट्टीच आहे म्हटल्यावर उद्या आज जेवढे कामं होईल तेवढे करूनच घ्यायचे होते. त्यामुळे मग इकडे परत शेंगदाण्याचं जे आहे ते कूट बनवायला घेतलं, एक्स्ट्राचंच बनवून घेतलं, जेणेकरून मग प्रत्येक भाजीच्या वेळेस सकाळी टिफिनच्या वेळेस धावपळ होणार नाही म्हणून. तिथे बनवून इकडे मी साबुदाणा खिचडी बनवायला घेतली, कारण म्हटलं आता काय भाजी पोळी स्वयंपाक बनवावा, त्यामुळे म्हटलं साबुदाणा खिचडीच बनवून घेते.
आणि आम्ही मानभाव पण.
पंथ असल्यामुळे कुठले उपवास वगैरे पकडत नाही, म्हणजे माझा वर्षभरातून कुठलाच उपवास नसतो, त्यामुळे साबुदाणा खिचडीचा एवढा प्रश्न येत नाही आमच्याकडे. पण मग कधी वाटलं तर साबुदाणा वडे वगैरे बनवते किंवा मग कधीतरी खिचडी बनते. पण मग आम्हाला दोघांनाही ती खिचडी आवडते म्हणून म्हटलं चला आज साबुदाण्याची खिचडीच बनवून घेऊया.
तर इथे मस्त खिचडी बनवायला घेतली. बटाटे जे आहे ते तेलात वगैरे छान फ्राय करून घेते. तोपर्यंत इकडे साबुदाणे पण व्यवस्थित झालेले आहेत. त्यामध्ये थोडा शेंगदाण्याचं कूट ॲड करते आणि सिम्पलच बनवणार आहे, पण खूप दिवसांनंतर बनवणार आहे मस्त. खिचडी बनवायला घेतली तोपर्यंत म्हटलं कुकर गार करून घ्यावा, कारण ते बटाट्यांमध्ये खूप वाफ असते, त्यामुळे मग चटका लागण्यापेक्षा अगोदर ती गार करायला ठेवले, जेणेकरून जेवण होईपर्यंत ते व्यवस्थित गार होऊन जातील. त्यानंतर मग ते किसायला लागतील. आणि बघूयात आता सर थोडी किसायला मदत करतात की नाही. मी तर त्यांना म्हटले, कारण कसं आहे ना, माणसांकडून त्या गोष्टी पटपट होतात, मला खूप वेळ लागतो किसायला, त्यामुळे. तर इथे आता खिचडी मस्त मी बनवते, या तुम्ही पण खायला, खूप छान बनणार आहे खिचडी. आणि मला तर असं वाटतंय कधी जेवावं, मला खूप भूक लागलेली आहे, कारण सकाळी पण खूप लवकर जेवण झालेलं त्यामुळे. पण आता काही दुसरं बनवलं तर परत मग हे खाण्याची इच्छा होत नाही, त्यामुळे म्हटलं पटकन बनवून पटकन जेवण करून मग पुढच्या कामांना सुरुवात करावी.
नेमकं कोणती पोल पण चावी दिला तो नवीन आहे सर म्हणे. मी त्या दिदीचं नाव नाही मला माहिती म्हणे. कोणती दिदी पण चावी दिदी, कोणती दिदी करते ती दिदी नाही समजलं नाही सर मला. कालीच बावे चलायचं मी परत जातो. हो, 10 वाजेपर्यंत. त्याने एक वेळेस खालसा हॉलमध्ये ना एक खालीच पडायचे हॉल. एकदम भारी कमी पैशात आहे. चालेल. बरोबर बरोबर.
आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता कामांना सुरुवात पण झालेली आहे. इकडे मी सगळ्या बटाट्यांची सालं काढून दिलेत सरांना आणि त्यांच्याकडून आता हे किसून घेते. त्यांना म्हटलं माझी एवढी एकच हेल्प करा, हवं तर दुसरं काहीच नका करू, पण एवढं करून द्या. त्यांनाही माझी दया आली तर त्यांनी करून दिलं ते. त्यानंतर इथे पातेल्यामध्ये 2 पळी तेल टाकलेलं आहे मी आणि त्यामध्ये जिरं टाकलेलं आहे. जिरं थोडंसं फुलल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चटणी टाकायची आहे आणि ही चटणी सिंपल घेतलेली मी, त्यामध्ये कुठले मसाले वगैरे ॲड नाही आहे, सिंपल चटणी आहे. चटणी टाकल्यानंतर लगेच हलवून त्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकलेले आहे 1 किलो साबुदाण्यांसाठी आणि इथे 3 छोटे चमचे मीठ टाकलेले आहे, सेंधवा मीठ टाकलेले आहे. त्यानंतर ते पाणी चांगलं उकळू दिलं आहे आणि उकळल्यानंतर त्यामध्ये जे आहे ते पूर्ण साबुदाणे जे आहेत ते मी ॲड केलेले आहेत.
1 किलो साबुदाणा आणि 2.5 ते 3 किलो बटाटे घेतलेत. बटाटे अंदाजाने घेतलेत, पण 2.5 ते 3 किलो आहेत आणि 1 किलो साबुदाणा आहे. साबुदाणा यात ॲड केल्यानंतर ते मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. सगळं सगळं एकत्र झालं की सगळं व्यवस्थित असं त्याला कलर येतो. त्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवून एक 5 मिनिटात त्याला चेक करावं लागतं. आणि हे पातेलं जरा खालून बारीक आहे, त्यामुळे त्याला लगेच चिटकतं ते खाली, त्यामुळे मग मला परत परत ते हलवायला लागते. आणि एक 20-25 मिनिटामध्ये साबुदाणा आपला एकदम काचेसारखा होऊन जातो, खूप छान होऊन जातो. त्यामुळे इकडे जे आहे ते मी सगळं आवरून घेते आणि सोबतच आवरायचं काम चालू आहे. तुम्ही बघतायत आल्यापासून भांडेच घासायचं काम चालू आहे. एवढे भांडे घासून झालेत आणि मध्ये मध्ये हे चेक करणंही चालू आहे. किसायचं काम मिटलंय तोपर्यंत दुसरे काम आवरून घेतलेत. आणि तुम्ही बघू शकता साबुदाणा हा त्याच्यात खूप फुलतो आणि एकदम असा ट्रान्सपरंट सारखा दिसतो, काचेसारखा. तसं झाल्यानंतर समजून घ्यायचं की आता साबुदाणा जो आहे तो आपला रेडी झालेला आहे. आणि इकडे बटाट्याचं किसही करून झालेलं आहे सगळं. आणि तुम्ही बघू शकतात आता हे असं प्रकारे दिसतंय. त्यात मी बटाटे ॲड केलेले आणि नेमकं सर बाहेर गेले पण ते माझ्याकडून मिक्सच होत नव्हतं, तरी मी कसं तरी त्याला मिक्स करण्याचा प्रयत्न केला आणि पूर्ण असं मिक्स केलं. मिक्स केल्यानंतर आमच्याकडे खालच्या ताई होत्या, त्यांच्या नणंद आलेल्या आहेत, आमच्या गावाकडचेच आहे, खूप चांगली ओळख आहे, त्यामुळे ते मला म्हटले की मी येते तुला मदतीला बनवायला. त्यांना कॉल केला तर ते जेवायला बसले होते. म्हटलं आता काय करावं, तोपर्यंत मी एकटीनेच बनवायला घेतलं. आणि इकडे ही डीमार्टची पिशवी आहे, माझ्याकडे सोऱ्या वगैरे नाही आहे किंवा ठसा म्हणतात गावाकडे ते नाही आहे, तर इथे डीमार्टची पिशवी आहे. तिला मी असं साईडला एक मेहंदीचा कोन असतो तसं बारीक कट करून घेतलं, आपल्याला हवं तसं थिकनेस जशी हवी आहे जाड बारीक तसं कट करून घेतलंय. त्यानंतर त्या पिशवीमध्ये टाकून मग त्याच्या अशा मेहंदी काढतो ना तशा आपल्याला गोल गोल चकल्या करायच्यात आणि खूप छान येतात. मी पहिल्यांदा हे बनवते असं, मी याच्या आधी सोऱ्याने बनवलंय किंवा ठशाने बनवलंय, पण ह्या एवढ्या सुंदर येतात ना चकल्या की तुम्ही विचार पण करणार नाही. आणि एवढ्या फास्ट येतात, 15 मिनिटात आमचे हे सगळं पीठ चकल्या बनवून झालेलं होतं. एवढ्या फास्ट फास्ट आणि गरम गरम तर अजून पटपट होतं. तुम्हाला थिकनेस जशी हवी जाड बारीक मीडियम तसं तुम्ही पिशवी ती जी आहे ती कापून घेऊ शकतात. जाड पिशवी तुम्ही कुठलीही घेतली, मिठाची तेलाची ती पण चालेल, पण माझ्याकडे डीमार्टच्या होत्या म्हणून मी त्या डीमार्टच्या घेतल्या. आणि तुम्ही बघू शकतात किती भारी चकली येते आणि काही जास्त हे पण लागत नाही त्याला, जोर पण नाही लागत, एकदम इझिली ती चकली आहे जी ती पडतीये आणि खूप सुंदर चकल्या झाल्या. आणि त्या पण माझ्या अर्ध्या चकल्या बनवल्या गेल्या तेव्हा त्या मला मदतीला आले होते, पण ते आले म्हणून अजून लवकर झालं. 15 मिनिटात आमच्या पूर्ण चकल्या बनवून झालेल्या होत्या आणि घरातच होत्या, ते थोडं वेगळं वाटत होतं, पण म्हटलं ठीक आहे, पर्याय काही नाही आहे. सकाळी म्हटलं उन्हामध्ये वाळवत टाकूया आणि वातावरण पण खराब आहे, तर उद्या संडे म्हणून मी घरी राहणार आहे.
तर मग ते लक्ष पण राहील माझं दिवसभर. त्यानंतर कसं असतं ना, ह्या आजी आल्या त्या मला सगळं काढून देत होत्या कानाकोपऱ्यातलं पीठ सगळं. त्यानंतर हे पातेलं जे आहे ते आता भिजवत घालते आणि त्याला उद्या सकाळीच धुवेल, कारण आता पूर्ण कॅपॅसिटी जी आहे ती संपलेली आहे आणि हे पातेलं देखील खूप कडक आहे, तर ते आता निघणारच नाही, तर त्याला सकाळी धुवेल.
चला तर मग आजचा व्लॉग इथेच संपवते आणि भेटूयात आपण नवीन अशा छान व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.